हो, नाही आपल्याकडे झालं ना, कॅमेरा इकडे बॅक करा ना.
आज आपण
बॅक करावं. थांबा एक मिनिट, एक मिनिट.
हो
तुम्ही ते बॅक नाही केलं ना. हां, आदरणीय भंतेजी आता आपल्याला धम्मोपदेश करतील.
आज आपल्या इथे सुवैकर परिवारांनी सहा भिक्षू लोकांकडून कार्यक्रम करण्याचं आयोजन केलं, तर त्यांनी दोन मजली मकान या ठिकाणी निर्माण केले गेलेले आहे आणि भिक्खू संघाला त्यांनी भोजनदान, त्यांच्याकडून परित्राणाचं आयोजन या ठिकाणी केलं गेलेलं आहे. संघदानाचं फार मोठं महत्त्व आहे आणि महात्म्य आहे, महत्त्वपूर्ण आहे आणि ते महत्त्व आणि महात्म्य समजावून सांगितलं आहे धम्मरक्षित भंतेजींनी. कारण संघासाठी दान दिलेली वस्तू महाफलदायक होत असते. एका व्यक्तीला दिलेलं दान एक विषमता भावना निर्माण करते आणि भिक्खू संघाला दान देण्याची दृष्टी समता भाव स्वतःमध्ये निर्माण करते आणि भोक्ता भाव नष्ट करण्याचं हे कार्य करते आहे. भोक्ता भाव नष्ट करण्याचं कार्य ज्याच्या शक्ती असेल तर ती संघदानाच्या माध्यमातून ते दानाचं अनमोल पुण्य आपल्या हाती मिळत असते, खूप मोठा बल प्राप्त होत असते. निसर्गाने देखील आपल्याला अनेक असे उदाहरणं दिलेले आहे. जसं अनेक असे वैज्ञानिक जे लोक आहे, एखादं पॉवरफुल झाड असते, त्या झाडापासून त्यांना परिपूर्ण शरीराला निरोगी संपन्न जीवन त्यांना मिळवायचं आहे, तर त्यासाठी का तो पंचांग आधार घेतो आहे. म्हणजे पानं, फुलं, पापडी, मुळं या सर्व वस्तू घेतो, तर त्यामुळे सर्व प्रकारे विकास होत आहे. पण त्या झाडापासून निवड एक एक जर भाग जर घेतलं गेलो, निवड पानं घेतले, फुलं घेतले, पानं घेतले, ते परिपूर्ण पंचांगचा आपल्याला एक अवस्था प्राप्त नाही होत. अशा प्रकारे पंचांग आधार घेणे म्हणजे भिक्खू संघ किंवा बुद्ध प्रमुख भिक्खू संघासहित अशा प्रकारचं महान जर समजा काम कार्य जर केलं असताना तर ते महाफलदायपर्यंत ते पुण्य पोहोचवण्याचं कार्य करते.
ज्या भगवान बुद्धाला संबोधी ज्ञान प्राप्त होते तो काल बहुत भाग्यवान काल असतो. त्या भाग्यवान कालामध्ये लोक सुखी संपन्न जीवन जगतात, लोक सुखी संपन्न जीवन जगतात. आणि ज्या लोकांचं पुण्यकर्म बहुत आवाढव्य असते का ते जरी त्यांना बुद्ध हे उत्पन्न झाले नाही पण बुद्ध नंतर उत्पन्न होणार आहे, ज्ञान प्राप्त होणार आहे, तर त्यांचा काही कालामध्ये त्यांचा मृत्यू होणार आहे. तर असे कोणी महापुरुष असतात तर त्या महापुरुषांना तुरंत जाणकारी होते, मला जरी त्या बुद्धाचं ज्ञान प्राप्त होणार नाही पण बुद्ध होण्यापूर्वीच त्या बुद्धाचं दर्शन घेतलं पाहिजे. तर ते पूर्वीचे होते ते आशिष मुनी, तर ते अगोदर रडले होते, नंतर ते हसले होते. नाही, नंतर पहिले पहिले हसले होते, नंतर नंतर ते रडले होते आणि त्यानंतर ते समाधान त्यांनी व्यक्त करून तर ते मरण पावले होते. पण ते अरूप ब्रह्मामध्ये पोहोचल्या गेले होते. अरूप ब्रह्म लोकापर्यंत बुद्धाची वाणी पोहोचत नाही म्हणून त्याने रडले होते, शोक केला होता, नाही का. आणि ज्या लोकांना बुद्ध काही पुण्यकर्म कमी असल्यामुळे बुद्धाचा बोधरूपी ज्ञान त्यांना प्राप्त झालं नव्हतं, पण त्यांना समजलं का आज भगवान बुद्धाचा परिनिर्वाण रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी होणार आहे, तर तेव्हा का त्यांना भगवान बुद्धाच्या शेवटच्या वेळी त्यांना बोध होते, अरे माझं फार दुर्भाग्य आहे, हा अनेक लोकांना बुद्ध धर्म समजला, मला समजलं नाही आणि मला आजच त्यांच्याकडून दीक्षा घ्यायची, मला त्यांचा शिष्य बनायचं, भिक्षू बनायचं, मग त्यासाठी आता तिसऱ्या प्रहरी संपणार आहे. तर तो आज तर सुभद्र तो भगवान बुद्धाकडे येताना भगवान बुद्धा परिनिर्वाणाला पौडले असतात, तर तेव्हा तो आनंद भिक्षूशी भेट देतो आणि म्हणतो मला भगवान बुद्धाकडून दीक्षा घ्यायची, मला कृपा करून. त्या आनंद म्हणते की नाही, भगवान बुद्धाला त्रास देऊ नको, कारण भगवान बुद्ध आता महापरिनिर्वाण मुद्रेवर ते पौडलेले आहे, म्हणून आता त्यांना त्रास देऊ नको. भगवान सम्यक संबोधी परिपूर्ण जागरूक असतात, तो माझा अंतिम शिष्य होणार आहे. तर तेव्हा सुभद्र आला आणि त्यांना भगवान बुद्धाने त्याच्या मनामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न होते. त्या भगवान बुद्ध म्हणतात, ए सुभद्रा, तर तू या शब्दाच्या अवडंबरामध्ये आता काय करू नको, माझ्याकडे वेळ फार कमी आहे, तर तुला महत्वपूर्ण सारपूर्ण धम्म तू समजून घ्यायचा प्रयत्न कर. तर त्या सारपूर्ण भगवान बुद्धाने धम्म त्याला सांगितला, नाही का, जो मार्ग आहे तो व्यवस्थित पटावून सांगितला. तर तेव्हा आणि मग त्यांना दीक्षा दिली. दीक्षा दिल्यानंतर भगवान बुद्धाने म्हटलं की हा माझा अंतिम शिष्य राहिला, तर तो शिष्य बनला.
तर अशा प्रकारे ज्या ज्या लोकांचं महान सत्कर्म पुण्यकर्म असते तर त्यांना डायरेक्ट बुद्धाकडून त्यांना दीक्षा मिळाली. तो भाग्यवान असा सुभद्रबोधी तो भिक्षू बनला होता, नाही का, तो भिक्षू बनला होता. तर अशा प्रकारचं ते आशितमुळे देखील महान होते, महान संत होते. तर त्यांना जरी भगवान बुद्धाच्या हयातीत त्यांचा जन्म झाला नव्हता, पण मात्र बुद्ध बनणाऱ्या महापुरुषांचा जन्म झाला आणि म्हणून त्यांनी आपलं हे व्यक्त केलं. म्हणजे त्यांच्याकडं बत्तीस लक्षणं आयुष्य लक्षणाकडे पाहत असताना ते खूप कळवळून हसले, पण ह्या महापुरुषांचं दर्शन मला घडणार नाही. हा, कारण मला अशा महापुरुषांची वाणी एवढी मोठी पॉवरफुल असते, बलवान असते, तर मेलेल्या लोकांपर्यंत बुद्धाची वाणी पोहोचते हे. पण माझा जन्म अशा ठिकाणी होणार आहे, आरूप ब्रह्म लोकांपर्यंत होणार आहे, तर आरूप ब्रह्म लोकांपर्यंत बुद्धाची वाणी नाही पोहोचणार. आणि म्हणून त्याने तो रडला, खळबळून रडला. आणि तर त्यानंतर आपला पुतण्या असतो नरदत्त्या, नरदत्त, हे नरदत्त का तू जेव्हा ऐकशील यांना संबोधी ज्ञान प्राप्त झालं तर त्यांच्याकडे तू अवश्य जा आणि त्याच्याकडून धम्मज्ञान प्राप्त करशील. तर त्यानंतर तो नरदत्त आला होता, त्याच्याकडून धम्मदीक्षा मार्गदर्शन घेतलं, तो उपासक बनला होता, धम्माच्या मार्गाने चालू लागला होता. हे फार मोठं महत्वपूर्ण आहे. आणि म्हणून प्रत्यक्षात भगवान बुद्धाकडून ज्ञान मिळणे ते फार मोठ्या त्याला भाग्य लागते. आणि जरी समजा भगवान बुद्ध त्या काळात जरी नसते तर भगवान बुद्धाचा परिनिर्वाण होण्यापूर्वी आनंद नावाच्या भिक्खूने म्हटलंय, भगवान आता आमचा गुरु कोण राहणार, आमचा शास्ता कोण राहणार, हे आनंद असे भूल करू नको. तथागत शरीराला नश्वर म्हणतात. शरीर हे बत्तीस गंदगीने भरलं गेलेलं आहे. शरीर हे मोठं महान नाही हे का. जरी भगवान बुद्धाचा परिनिर्वाण संपल्यानंतरही का तरी धम्म हा तुमचा गुरु राहणार आहे. आणि धम्म हा महत्वपूर्ण कार्य करतो. आणि म्हणून भगवान बुद्ध जरी संपून गेले तर धम्म महान कार्य करतो. धम्म अनेक अशा बोधिसत्व समूहांना सांभाळतो, भिक्खू संघाला सांभाळतो, उपासकाला सांभाळतो, भिक्खुनी संघाला सांभाळतो आणि धम्माला घेऊन चालत असतो. म्हणून धम्म फार मोठा महान आहे. तो जर समजा जर असं जर म्हणशील तर आमचं कोणीच राहिलं नाही, तुम्ही एवढं मोठं ज्ञान ज्ञान प्राप्त केलं की आनंद ते मातीमोल होऊन जाईल, त्याला बिलकुल धुळीत मिळाला जाईल. म्हणून अशा प्रकारचा चुकीचा समज गैरसमज करू नको. तथागत कधी संपत नसतात. धम्माच्या माध्यमातून भगवान बुद्ध सतत टिकत राहतात, चालत राहतात. म्हणून ते नीतीच्या सदाचाराच्या माध्यमातून जे आचरण संपन्न लोक राहतात का ते लोक जवळ असतात. आणि भगवान बुद्धानं देखील सिद्ध करून सांगितलं, वक्री नावाचा भिक्षू भगवान बुद्धा वक्री नावाचा उपासकच राहतो का त्यांचं मला बुद्धाचं रात्रंदिवस त्यांना मला पाहता आलं पाहिजे, आणि म्हणून तो बुद्धाकडे आला, तो दीक्षित झाला. दीक्षा घेतल्यानंतर तो भगवान बुद्धाकडे रात्रंदिवस तो टकटक पाहू लागला. तो भगवान बुद्ध जाणू लागले याची अज्ञानपूर्ण अवस्था आहे. जोपर्यंत त्याचं अज्ञान परिपक्व होतं तर तोपर्यंत भगवान बुद्धाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. आता त्याच्यामध्ये थोडीशी वैराग्यामध्ये त्यागात भर पडले होते, थोडी सहन करण्याची क्षमता वाढली होती. तेव्हा भगवान बुद्धाने त्याला फटकारलं, जोरामध्ये त्याला झटकारलं, फटकारलं. कारण त्याला झटकारल्याशिवाय फटकारल्याशिवाय तर तो उत्तम बोधीच्या मार्गाने लागणार नाही. त्याग निर्माण होणे आवश्यक आहे. म्हणून त्याला फटकारलं, ए वकली चल इथून निघून जा, माझ्याजवळ बिलकुल आताच्या आता निघून जा. असं म्हणता क्षणी वकलीमध्ये तीव्र त्याग निर्माण झाला. पण त्याचे ते काही अंश मिथ्यादृष्टी असल्यामुळे त्याच्यात कोणते त्याग धर्माचे त्याग त्याग अवस्था निर्माण झाली नाही, त्याच्यात जीवन त्याग करण्याचे त्याग अवस्था निर्माण झाली, जीवनाला संपवायचे. आता भगवान बुद्धाने मला दुरावलं, आता मला जगायचं नाही, आता मला मरायचं, मला आत्महत्या करायची. तो आत्महत्या करण्यासाठी जा जेव्हा तिकडे जाऊ लागला तर तेव्हा तर भगवान बुद्धाने सात प्रकारच्या प्रकाश त्याच्याकडे फेकल्या आणि म्हटलं, हे वकली, हे शरीर माझं बत्तीस गंदगीनं भरल्या गेलेलं आहे, या शरीरामधून बोध असा घेण्यासारखं असं काही नाही. हे वकली, जो माझ्या धम्माला पाहतो तो मला पाहतो, जो माझ्या धम्माला पाहत नाही तो माझ्यापासून कोसो दूर आहे. हा हजारो कोस लांब आहे. जो फक्त मला पाहतो, माझ्या धम्माला पाहत नाही, तो माझ्यापासून कोसो दूर आहे. जो माझ्या धम्माचं आचरण करतो तो व्यक्ती बिलकुल माझ्या जवळ आहे. तेव्हा वकलीने ही जाणकारी झाल्यानंतर वकलीने आत्महत्या करण्याचं मानसिकता दूर केली आणि धम्माचं आचरण करू लागला. तर तेव्हा त्या वकलीला खरा बोध जागला, खरा बोध प्राप्त झाला. म्हणून भगवान बुद्धाचा धम्म भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाल तिन्ही कालामधून हा धम्म सतत टिकणार आहे आणि तिन्ही कालामध्ये महाफलदायक आहे. म्हणून याच्यामध्ये पूर्ण बल प्राप्त होते. आणि म्हणून बुद्धाने त्या काळात म्हटलं की जो बुद्धाला भिक्खू संघाला दान देईल तर त्याचं दान सदा सर्व काल महाफलदायक करेल. म्हणून आज आपण भिक्खू संघाला का जे दान देण्याची भावना जागावली ती फार मोठं महाफलदायक आहे. तर तेव्हा अशा प्रकारचं दान भिक्खू संघाला दान देण्याची प्रवृत्ती स्वतः जागावल्यामुळे तर आपल्याला निश्चितच सवयकर परिवारांना या पुण्यबलाचा लाभ निश्चित होईल. या पुण्यबलाने, सत्कर्माच्या बलाने आपल्या सर्व सवायकर परिवारांचं मंगल हो, कल्याण हो, ही मंगल कामना व्यक्त करून आजच्या प्रसंगी ही धम्मदेशना देऊन मी संपवतो.
साधू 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 साधू.